काय झालं तोंड पाडायला?
काय नाही, रोजच मड त्याला कोण रड.
हा बाई, काय झालं नवीन?
नवीन काय, ते जुनच आहे.
जुनंच आहे बाई.
हम्म.
हा, पण तरी काहीतरी झालं असेल ना.
काय आता तुम्हाला तुमच्या दिराच्या काय कारनामे माहित नाही का?
आता मस्त माहिती आहे आम्हाला, पण काय आता त्यांना लव मॅरेज करायचं होतं, लय प्रेमाची होती बायको त्यांची. केलं.
तेच तर माझं चुकलं ना. नसतं केलं तर आज मी लय कुठचे कुठं असते.
कुठं?
म्हणजे लय चांगल्या ठिकाणी असते.
हा, खरंय खरंय.
अशी इथं तर नसते रडत बसले.
हम्म. ते म्हणतात ना प्रेम आंधळं असतं, असं काय असतं ना.
तसंच झालंय.
हा.
पाहून सरून केलं असतं प्रेम तर आज माझ्या वेळच आली नसती रडायची.
पण झालंय का एवढं रडायला?
अहो आता काय सांगू, रात्रीचे दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत झोपत नाही, फोन बोलतात, चॅटिंग करतात.
अजून पण लव मॅरेज करून पण चालूच आहे का यांचं?
चालूच म्हणजे आता काय बोलू, आ- एक नाही आहे, चार चार जणी आहेत.
हा,
हा.
कसं माहिती चार आहेत म्हणून?
मी स्वतः मोबाईल चेक केला रात्री त्यांचा.
अरे बापरे, अवघड आहे मग. काय करा आता, नाद असतो शेवटी, काय करणार ना.
अवघड म्हणजे खूपच अवघड.
ते आता लग्न करून बी जाईना नाद म्हणल्यावर काय करणार आहे आता?
मी तर माझ्या घरी जाऊ शकत नाही, घरी सांगू शकत नाही का मला या बाबाने असा असा धोका दिलाय म्हणून.
मग मनाने केलंय लग्न म्हणलं सहन करावं लागेल ना.
घरचे काय म्हणतील?
कोणाला सांगणार?
कोणाला सांगू, माझं तर काहीच कळ.
काय करणार आता? असंच असतं, लव मॅरेज केलं ना असंच असतं. मग काय ठरवलं पुढं?
पुढं केलाय मी एक विचार.
काय?
का माझ्या मम्मी पप्पांना सांगन मी आता, भले ते मला दोन फटके देतील, मारतील हाणतील, मी सहन करीन, पण या माणसाला घटस्फोट देईनच मी आता.
हम्म.
खूप नि- मनापासून विचार केलाय मी आता पक्का.
घरचे ऐकले पाहिजे ना तुझ्या.
ऐकतील ना, का नाही ऐकणार?
आता तू त्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं म्हणलं ऐकायला पाहिजे ना घरचे.
मग मी ते सांगते ना, दोन फटके खाईल मी, त्यांचं ऐकून घेईन, पण आता इथे नाही राहू शकत.
हम्म.
नांदणं म्हणजे माझ्याकडून होणारच नाही आता.
हा ना.
ते ते येतील ना तेव्हा बघू आता काय होतं.
बघा बाई, आता तुमचा संसार तुमच्या आम्ही काय बोलणार?
तुमच्या तोंडावर विचारायचंय मला.
काय?
तुम्ही विचारा ना काय झालं काय नाही, ते मोठे आहेत ना आमच्यापेक्षा.
कोणाला विचारू?
तुमच्या दिराला.
मी कशाला विचारू? त्यांची लाईफ आहे, त्यांची इच्छा, ते जगतेत, मी काय मध्ये पडू ना. आता लग्न करताना कुठं त्यांनी मला विचारलं की मी लग्न करतो वहिनी, अशी अशी पोरगी आहे, शब्दाने विचारलं नाही, डायरेक्ट घेऊन आ. बघा आता मी तरी काय बोलणार ना.
ए, इथं कोण बसली? आणि तुला म्हणलो होतो ते मोबाईल चार्जिंग लाव, रातभर मोबाईल किती बसती माझा, आणि एवढंच काम चार्जिंग करून नाही लावलं त्याला.
हा का, दुसऱ्या पोरीसोबत चॅटिंग करायला लागते त्यासाठी मी चार्जिंग करून ठेवू काय?
ऐ, दुसरे पोर कानपाड फोडून तो कोणत्या दुसरे पोरी सांगा का?
कान पण पुढे म्हणजे काय, एवढं करता लग्न केलं का मी?
ओ,
हा, मला काय तेवढेच काम आहेत काय?
मग मला तेवढंच काम आहे का?
काय भांडणं चालले बाई.
दुसरे पोर हे कर, मला काम राहतात काही, लय वाढ बोल नको.
सगळे चाळे समजायला लागले मला आता तुमचे.
हा, सगळे चाळे समजायला लागले. थोबड बिबड फोडून टाकीन तुझं, पटत असेल तर राहण्याचं जाय आणि तू माझ्या डोकं नको खाऊ.
जाई निघून, तसे मला काय हाऊस नाही इथं राहायची.
अरे जा मग.
ओ भाऊजी, काय भांडता?
जाईलच मग.
तुमच्या भावाला बोलवा इकडं, भांडू नका.
हा.
आले मोठे सांगणारे.
आले आले, ते भांडत आहेत दोघं नवरा बायको.
अरे अरे, काय चाललंय? हं? का का बरं?
चालली जाय म्हणे, मोबाईल चार्जिंग नाही केला, पोरींसोबत बोलायला लागतं ना, तसं माझा निर्णय झाला. आता मला नांदायचंच नाही याच्याजवळ.
तू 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 नको टेन्शन घेऊ. काय झालं मला सविस्तर सांगशील का काय झालं नेमकं?
विचारा तुम्हीच काय झालं ते.
अय, काय केलं रे?
कुठं काय केलं मी?
आणि मग ते उगाच तनतन करते का?
मग काय तिला तिला सवय पडलेली तनतन करायची.
हा ना, मला सवय पडले ना, चुकलं माझं, मी लग्न केलं, तसं मला नांदायचंच नाही आता.
अगं
हे मंगळसूत्र बस संसार करत कुणी कुणाचा करायचं.
अगं तू तू ऐक ना ऐक ना,
अहो भाऊजी
काय रे?
जाऊ दे तिला, तिला सवयची ती अशी.
नाही, सवय तुम्हाला ते अशीच. आता एक गेली दुसरी बघायची.
आता तू का आम्हाला सांगून म- लग्न केलं का? तुझ्या मर्जीने लग्न केलं ना तू?
आपण मी तिला कुठं काय केलं?
मग ती गेली का म्हणजे जाऊन दे आता परत चव, आधी तर घातली चव, आता परत चव घाला, आहे का नाही?
आणि यावेळेस तरी ना सांगा आम्हाला काही.
अगं हे नाही सुधारणार नाही याला ना, अजिबात आकलीचा भाग नाही माहिती का?
काय नाही.
काय बाई.
मग आता एवढीच एवढे जातच असतात का मंगळसूत्र तोडून?
अरे एवढा मोठा निर्णय घेतला म्हणजे तुझ्याकडून काहीतरी चुकतच असणार आहे ना.
हा
घाला नाही तुम्ही मलाच बोला चार वेळा, जाऊ दे मला ना तुमच्या पैसे तुमच्या संग बोलायचंच नाही मला.
बाई
याच आहे ना दरवेळेस असतं बरं का असं तनतन,
तुम्ही ना चांगला हाताकडून खालून आहे ना काढा भावाला, जरा ऐकत नाही तुमचं.
काय ऐकत नाही. आता तो का लहान आहे का आता त्याला हाणून मारून सुधरावा म्हणून?
मग ही कोणती पद्धत आहे अचानक बायको आणायची, अचानक बायको निघून जाते, आपलं काय आहे का नाही इथं?
आता ते जाताना ते रडत च- चालले अख्ख्या गावात कोणी बघितलं तर अख्खे चव जायचे काम आहेत ना. नाही नाही आता तो तो मला ऐकणारच नाही. मी त्याला आहे ना मस्त सांगू सांगू वैतागलो. आता मी काय करतो ते दादाला सांगतो आणि त्या गावात जाऊन सरपंचला सांगतो, त्याशिवाय ते ऐक त्या बाई तिथे बॅग घेऊन चालली बघ ती.
हा तसंच करा.
जा- जा- तिला अडवा ना, जा ना ती एकटी कसं
नाही नाही अहो ती ऐकत नसते, इथंच माझं ऐकत नव्हते, आता कुठं ऐकत असते वय.
काय यार लय वैताग आला, यो पण जाईना तिला धर सरक बघ तू. अय
लय वैताग नाही तर.
केले असन पार आता ते माहिती का?
गेली पोचली असन घरी. मग तुमच्या भावाला कळत नाही का हो, आता केली ना बायको म्हणाली मग नीट राहावा का नाही त्यांनी?
काय त्याला त्याला आता सांगू सांगू आता तुला तुला सांगतो, त्याच्या लग्नाच्या आधी तरी ना मी लय वेळा त्याला समजून सांगितलं होतं असं की असं बाबा हे चांगलं नसतं, केलं ना तू, पण ते ना एक नाही एका एखाद्या सोबत असावं प्रेम बिमा, पण एवढं लग्न झालंय तरी पण तेच त्याचे
मग लिमिट असते. आता तुम्ही दोघं सख्खे भाऊ मला, तुम्ही तर तसे नाहीच हो थोडे बी, मग एवढे कसे ते वायाला गेले पार.
काय त्या मित्रांच्या नादी लागून झालंय तू आता काय सांगायचं तुला आता.
कोणालाच घाबरत नाही, बापाला नाही भावाला नाही, काय करावं बाय.
अरे मी म- अरे त्याला तो कॉलेजमध्ये असताना मी लय मारलेले त्याला लय, पण आता तो काहीच ऐकना. आता आता आपण माणूस म्हणतो जाऊन दे, आता लग्न झालंय, आता काय लहान राहिले नाही, त्याला हाणायचं मारायचं आता आपल्याला बरोबर नाही वाटत.
आता आपण कसं राहतो, आपलं तर लव मॅरेज पण नाही तरी आपण कधी भांडलो का बरं? यांनी मनाने लग्न केलं तरी बी यांची भांडणच चालू आहे बाई.
तिचे नाही याला लय घाण सवय माहिती आहे का, त्याच्यामुळे होतं हे सगळं.
आता बघा बाई तुमच्या ह्याच्याने काय करायचं, आता तर माझं ना डोकंच बंद पड.
काय आता मी नाही, आता मी मी वैतागलो आता, ते ते दादा बघर आणि ते बघते ना, आता मी आता नाही मध्ये पडणार.
काय रे, काम धंदे नाही का, बसले निवांत?
आहे ना तुमच्या लहान लेकाने काम धंदे वाढून ठेवले, आम्ही तेच निस्त्रितो आता.
हा ब बसलो जरा.
काय केलं?
काय केलं?
तुमची सून लहानी गेली निघून माहेरी.
कुठं?
मग
कधी?
नाही का?
सकाळी गेली तनतन करून मंगळसूत्र तो- तोडून बिडून गेली निघून.
म्हणजे यांचे काय भांडणं झाले काय?
काय आता भांडण आता हिलाच माहिती आहे आता काय.
ते नवरा बायकोचं चाललं होतं काहीतरी. ती म्हणली का मी फोन उचकला म्हणे रात्री, मला दोन तीन पोरींचे नंबर दिसले, त्यांच्याशी बोलतो म्हणे. म्हटलं तसं काय नसन. ती म्हणे मी रात्रभर जागून फोन बघितले, अजून मी तसंच करतो म्हणून नाही राहायचं म्हणून गेली निघून.
अच्छा, मग त्याच्यामुळे भांडणं झाले होय.
हा, मी आपल्या भाऊजींना सांगायचा प्रयत्न केला.
आपण एक काव कावा सुधरण रे हो हा.
आता दादा आता तूच बघ बाबा, आता आम्ही आता मी तर मी तर वैतागलेलो आता तू तुझ्या हातातच आहे.
कुठं गेलाय देव?
आहेत घरात ते तर.
आहे घरात बसलाय.
दे बरं आवाज त्याला.
भाऊजी झोपलेत का? ओ भाऊजी,
काय झालं?
साहेब या पुढे या जरा.
हा, काय झालं?
काय केलं सकाळी?
कुठं काय केलं?
बायको कुठे आहे तुझी?
गेली ती, तिला नसेल राहायचं जाऊ दे मग, मी कशाला तिला अडू मग.
बघितलं का?
काय म्हणला?
गेली ती, तिला जायचं होतं गेली मग जाऊ दे मग, ज्याला जा- राहायचं ते राहीन.
अरे अरे मग तिच्या मागं जावा.
पुढचंच बोलतात, पुढचंच बोलतात.
उद्या जर तिनं काही बरं वाईट केलं तर अख्खी माळ लागन ना घरादाराची.
जाऊ दे, करू दे, ती तिच्या मर्जीन करीन, मला काही घेणं नाही.
अरे पण आम्ही फसले जाऊ ना त्याच्या, तिने काही बरं वाईट केलं तर आमच्या नावा जाते नाही का त्याच्यात?
बायको तुमची नाही, स्वतःची बायको असून जाऊ दे करू दे काय बी.
अरे उद्या काही झालं तर सगळे आपल्याला गु- गुतीत येईन ते.
पण त्या- मी कुठं तिला काय बोललो होतो? तीच माझा मोबाईल उच किती रातभर आणून भांडते माझ्या संग.
मग मी काय म्हणते, झालंय लग्न आता बंद करा ना नाटक तुमचे.
आणि तू काय रात्रभर मोबाईल खेळतो, कोणाला चॅटिंग करतो काय म्हणले?
मी कशाला मग कोणाला चॅटिंग करू?
मोजकाड भडेन.
मी आव- म्हणजे
मुस्कान नाही त्याला द्या ठेवून एक दोन.
फोडच फोडच.
काय म्हणजे मी कशाला काय करू? ती तीच आपलं तीच गेली निघून, तिला नसेल राहायचं तर तिच्या आई बापाची आठवण आली असेल.
हम्म.
आठवण अशी येते काय? प्रेमानं जाते का अशी मंगळसूत्र तोडून आणि रागा रागान जात असती बायको?
आता गेली, आता माझ्या हातात आहे का ते? जाऊ दे, गेली ती गेली.
अरे मग जावा एखाद्या पाठी माग, कुठं गेली काय झाली? हा
अहो ती गेली ना तर तिला वळून सुद्धा बघितलं नाही, घरात घुसून बसले खुशाल.
मग मोकळा झाला ना ते आता.
हा आता बी ते मोबाईल मध्येच चाललं असेल काहीतरी
आई तर तुम्ही आई तर तुम्ही थापितान हे खाईन दोन तास आणि बसन ते मोबाईल चिवडीत. कोणती आहे पोरगी?
कुठं कोणती पोरगी आहे काही नाही माझ्या तसलं काही.
ती म्हणली ते काहीतरी मोबाईल मध्ये चॅटिंग करतोय
मग माझ्या मित्रांसंग बोलत असेल मी तेव्हा.
रात्री.
मा
असे दोन आणि तीन वाजेपर्यंत.
ये ना मित्र मित्र मला माहित नाही का तुझे मित्र?
आपण हाय ते जाऊ दे, तिला नसेल राहायचं जाऊ दे, मला नका टेन्शन देऊ गाड्या तुम्ही.
हा
टेन्शन?
हा
तुम्ही आम्हाला दिले मग
अरे टेन्शन आम्हाला आलंय, तुला काय आहे? तू तर जाशील दुसरीकडं.
मग मग आता काय तिच्या माग माग पळू कमी? जाऊ दे, गेली ती गेली, येईन परत दोन तीन महिन्यांनी.
येत नसती ती, लय रागात गेली. मग काय आ, हेच उद्योग करायचे का?
मग
आता ही गेली दुसरी बघा, दुसरी गेली तिसरी बघा.
अरे असं या अशा गोष्टीने संसारात मन लागत नाही. चाललं माहिती आहे का तुला?
लव मॅरेज केलं तर मनानी तरी बी नाही सुखाने राहता येत.
आणि लव्ह मॅरेज केलंय म्हणला तेव्हा नाही अं, कळालं काही लव्ह मॅरेज करताना की बा आपलं पुढं टिकन का, आपले काही वाद होतीन का? हा दिसली का लगेच आणली घरी. काही आई बापाचा विचार नाही केला, भाऊ भावाचा विचार नाही केला.
मी नव्हतो, तीच मागं लागली होती मला लग्नच करायचं लग्न, मग केलं मग लग्न.
बघा.
ती माग लागली होती आणि तू
हा मी नको म्हणलो होतं लग्न करायला तीच.
हा झालं.
असं ना म्हणजे नुसतं घेऊन हिंडत होता का तिला मग?
अरे लाज धर काही जनाची नाही तर मनाची. हा मुस्काड फोडीन तो आता.
बर,
नुसतं खाली मान घालतो आणि झाप्यावानी बसतो.
मग आता काय करू, ती गेली निघून तर.
सरपंचाचा फोन.
बघा बरं बघा,
कळालं असेल त्यांना.
गेली चव आपली.
काय हो सरपंच, बोला ना. काय कुठं स्टँडवर? तिथंच थांबा तुम्ही, तिला तिला घेऊन तिथंच थांबा, मी लगेच आलो. तिला जाऊ नका देऊ, गाडीत नका बसून देऊ तिला. हा लगेच आलो, लगेच आलो.
का
तुझी बायको तिथं स्टँडवर आहे. सरपंच भेटले तर त्यांनी ओळखीलं तिला. तिला जाऊन देत नव्हती, एसटीत बसायला लागलेली, बाहेर ओढिले तिला.
बघितलं का? जा तर आता बापासोबत.
नाही.
नाही नाही जाऊ नये तुम्ही दादा, तुम्ही घेऊन या तिला.
बरं या या मग घेऊन, मी नाही वागत इथून पुढे.
हाय का लय बिन लाज येते, जा तुम्ही जा घेऊन या.
नाही नाही यायचा तू.
ब- आ- नाही ना नाही, मी तुम्ही घेऊन या ना मग आता.
हा मग आता सुधार जरा, तिला घेऊन येतो मी.
हा सुधारतो. हा.
जर परत तिच्या सगळं भांडण काही वादविवाद केले ना तर नाही तुला उलटा ये टाकीला तर तिथून पुढं.
हम्म.
नाही करीत काही.
हा
मोबाईल पहिले जप्ती करा यांचा.
नाही त्याचा मोबाईल नाही तर त्याला आता मी काय करतो, कामाला झोपितो त्याला, त्या गेटमध्ये बसतो. ह्यो कसा बाहेर जातो आणि कसे मोबाईल
हम्म.
हा लाडवलंय तो, लाडवलंय.
बघतो तेच बघतो. याला जाऊ नका ते, मी आलो तिला घेऊन.
हा
जाऊ नको.
बरं झालं,
नाही नाही.
बरं झालं ना, नाही तर बाई काय गेली असती कुठं, किती जीवाला
मग अरे सोपं नसतं हे लग्न विग्न करून असं. हा
खेळ वाटलाय त्यांना खेळ.
बरं बरं जाऊ दे मग, ही येते ना मग आता सुधारतो ना.
सुधार आता थोडं तरी, अक्कल येऊन दे.
मला मारच खाऊ घालायचं होतं ना वहिनी तुम्हाला.
अरे व- मार नाही पण ते बाकीचं बंद कर ना मग.
मग काय नाही. हा येऊ दे.
बघ मग चांगलं सांगायला गेलं का आपणच वाईट दिसतो बघ.
ते ना ते दादा बरोबर करते, जाऊन दे, घेऊन येऊन दे.
बरं झालं हा ना भेटली ना ती, काही उद्योग वाढवला असता तर आपल्याच बोखांडी आला असतं सगळं.
हम्म.
बरं झालं बाई.
मग काय.
हो मला समजलंय, त्या पोराला असं धोपटलंय.
हं.
आता ते म्हणला मी आता काही इथून पुढं काही करणार नाही.
अहो ते बरं झालं तुमचं, पण ही मला स्टँडवर भेटली, म्हणजे स्टँडच्या कडेला मी उभा होतो ना, आणि नेमकं ही दिसली मला.
हा
दिसली तर हे लव मॅरेज झालं आणि यांनी कोर्ट मॅरेज केलं, बरोबर आहे, संज्ञा नव्हती. आणि विषय असा झाला की हिच्या गाड्यात ती बॅगन बिगन पाहिली मी. अरे म्हटलं काय झालं रे अर्चना? ती म्हणली असंच झालं. म्हणून मग मी तुम्हाला फोन लावला, तुम्हाला बोलवून घेतलं.
बरं झालं तुम्ही मला सांगितलं, बरं झालं सांगितलं, नाही तर गेले असे राग राग निघून.
हां, रागाराग निघून गेली असती.
हा
हां, पण एक काम करा, आता तिला घेऊन चाललोच खरं, पण त्याला व्यवस्थित वळण लावा, त्याला कुठं फिरून नका देऊ, आणि घरच्याच कामात आहे आपल्या शेतीतले.
हा नाही नाही चालेल चालेल चालेल.
आलं का लक्षात? हे तुमचा लाड भावला आहे लहानपणापासूनचा.
काय आहे, असं वाटतं त्याला.
हा, आता लव्ह मॅरेज एक एक ठिकाणी केलं, तिने मला सांगितलंय सगळं, त्या चार ठिकाणी लपडे. काय लपडे पाहिजे तो तुम्हाला झोपडता नाही येत का त्याला?
आता आता ते मला विचारून करतो का सरपंच ल- लफडे त्यो.
नाही नाही, मग तुम्हाला झोपटायला पाहिजे खरं. हा, मला विचारून करतो का म्हणजे त्याला पहिलं झोपटा, त्याला झोपाट झोपाटला का आता?
आता ते बाहेर काय करतेत काय नाही ते त्याला धोपटीला. आता ते म्हणला ना मी इथून पुढं काही करणार नाही.
हा, त्याला आता घराच्या बाहेर पडून नका देऊ, इथंच या या गेटच्या आत कुठेच जाऊन नाही द्यायचं बरं का ग अर्चना?
नाही नाही आता त्याला इथं कामाला झोपितो. हा मी गेट मध्ये थांबतो ना, आतमध्ये त्याला सगळं काम करायला लावतो.
नको रडू.
चल.
हा चला चला आता.